नमस्कार मित्रांनो आपल्याला सतत दुःख टेन्शन हे जे असत ते कमी होण्यासाठी आपण शिवलीला अमृत कथा सार या अध्यायाच नक्की वाचन करावं ऐकावं एक चित्ताने जरी ऐकलं तरी आपल्या समस्या दूर होतील अध्याय पाच व्हा धर्मगुप्त आख्यान स्त्री गणेशाय नम तर मित्रांनो भक्त, जो भक्त हे मी सदाशिव हे चार अक्षरे उच्चारतो शंकराची पूजा करतो तो अनेक जीवांचा उद्धार करतो शास्त्राचे चांगले ज्ञान असलेले लोक अनेक प्रकारचे प्राचित्य सांगतात पण जो मनुष्य मुखाने शिवनाम घेतो तो, तो शुद्धच असतो शिवनामाचा महिमा असा परम अद्भुत आहे त्याचबरोबर जो भक्त प्रदोष व्रत करतो त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात हे त्रिवार सत्य आहे ज्यांना समाधान प्रगती धैर्य दीर्घायुष्य संतती संपत्ती व याच जन्मात प्रचिती येते सहा महिन्यातच दारिद्र्य आणि मोठी व्यथा यांचे निशेष निरसन होते प्रदोष व्रत वर्षभर केल्यास ज्ञान प्राप्त होते बारा वर्ष केल्यास महत्भाग्य लाभते असे व्यासाचे वचन आहे प्रदोष व्रत केल्याने अकाली मृत्यू गंडातर येत नाही सत्यरथ राजाची कथा सत्यरथ हा विदर्भ नगरीचा राजा अतिशय तेजस्वी व लोकप्रिय होता तो परम शिवभक्त होता पण त्याचे वाढते यश ऐश्वर्य सहन न होऊन शाल्य देशाच्या राजाने अन्य राजाशी हात मिळवणी करून विदर्भावर एकदम आक्रमण केले राजाला त्या युद्धात वीर मरण आले ही वार्ता त्यांची पत्नी इंदुमती हिला समजतात तिला शोक अनावर झाला त्यावेळी ती गरोदर होती आपले व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने बाहेर गेली अरण्यातून जात असता तिला प्रस्तुती वेदना सुरू झाल्या ती व्याकुळ होऊन जमिनीवर गडबडा लोळू लागली ती प्रस्तुत होऊन तिला पुत्ररत्न झाले तिने बाळाला झाडाखाली ठेवले तहान सहन न होऊन राणी कशी बसी रडत सरोवराजवळ आली तिने पाणी घेताच दुर्दैवाने एका मगरीने तिच्यावर हल्ला केला व तिला खाऊन टाकले धर्मगुप्ताची कथा सत्यरत्व इंदुमतीचा पुत्र जो सरोवराजवळच्या जा झाडाखाली होता तो रडू लागला त्यावेळी उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री तिथून जात होती तो रडण्याचा आवाज ऐकून ती तिथे आली त्याची नाळही कापलेली नाही असा देखना गोरा बोमटा नवजात मुलगा रडत असलेला पाहून तिचे तिचे हृदय भरून आले पण बाळाला नेण्याबद्दल तिचा निश्चय होईना येऊन तिला सांगितले हे ब्राह्मणे हा क्षत्रिय राजपुत्र मोठ्या भाग्याने तुला सापडला आहे पण या गोष्टीची कुठेही वाच्यता न करता तुझ्या मुलासारखाच याचाही प्रतिपाळ कर त्यानंतर भगवान अंतर्दान पावले उमेचा स्वतःचा मुलगा सुचिव्रत्त व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागला तिने बाळाचे नाव धर्मगुप्त ठेवले उमा मुलाला घेऊन एक चक्रा नगरात केली असता तिथे शिवालयात पूजा करणाऱ्या ऋषी श्रेष्ठ शांडिल्य यांनी धर्मगुप्त राजपुत्र असल्याचे ओळखले उमेने धर्मगुप्ताची धर्मगुप्ता माहिती सांगण्याविषयी त्यांनी विनंती केली शांडिल्य म्हणाले हे ब्राह्मणी हा मुलगा विदर्भ देशाचा राजा सत्यरथ याचा पुत्र आहे हा सत्यरथ पूर्वजन्मी ही राजा होता त्या जन्मात प्रदोषकाळी शिवपूजन रट ठेवून उठल्यामुळे या जन्मात सत्यरथ अल्पायुष्य होऊन शत्रूकडून मारला गेला याच्या मातेने पूर्वजन्मी आपल्या सवतीचा सावत वध केला होता त्याच सवतीने या जन्मी मगरीच्या रूपात जीव घेतला धर्मगुप्ताने पूर्वजन्मी कोणतेही शिवरत्त केले नाही म्हणून या जन्मी राजपुत्र असूनही हा लहानपणी अनाथ पोरगा झाला भगवान शंकर म्हणजे देवाली अत्यंत कृपाळू त्यांची मनपूर्वक सेवा भक्ती करणाऱ्याला कसलीही कमतरता पडत नाही म्हणून प्रदोष काळी एका प्रदोषकाळी करून कैलासनाथ तिच्या पुढे नृत्य करतो त्यावेळी सरस्वती विना वाजवते इंद्रवेणू वाजवतो ब्रह्मदेव ताल भरतो लक्ष्मी सुस्वर गायन करते तर विष्णू मृदुंग वाजवून शिवाच्या नृत्यगतीला साथ देतो कुबेर हा शंकराचा प्राणप्रिय मित्रा हात जोडून समोर उभा राहतो यक्ष गंधर्व किन्नर शूर आणि अशूर विनम्रतेने सन्मुख होऊन उभे असतात प्रदोष काळचा महिमा असा अगम्य आणि अनाकलनीय तो वेदशास्त्रांनाही कळत नाही शांडिल्य ऋषीचे बोलणे पूर्ण होताच मेने विचारले ऋषी वर्य माझा मोठा मुलगा सुचिव्रत याला या जन्मी दारिद्र्य का आहे ते म्हणाले या तुझ्या मुलाने पूर्वजन्मी लोकांकडून दृष्टपणाने दाने उकळून उकळली आहे स्वतः कधी दानधर्म केला नाही शिवपूजन केले नाही म्हणून हा या जन्मी दारिद्र्य भोगत हो आहे उमेने सांगून त्याचे महात्म्य वर्णन केले त्यांनी सांगितले पक्ष प्रदोष वर्त वृत्त करणाऱ्यांस निराहार राहावे सत्कार्य करावे सूर्यास्तानंतर तीन घटका झाल्यावर भक्तिभावाने प्रदेश पूजेला आरंभ करावा पूजेच्या जागेला केळीचे खांब ऊस पताका रांगोळ्या झालरी यांनी शुभविध करावे स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे भाळी गंध लावावे सुगंधी पुष्पे धारण करावीत मग शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिप्रयोग पूजा करावी प्रथम आचमन व प्राणायामयती प्रारंभिक विधी करावेत मातृकांसह अंतरन्यास व ब्रामन्यास करावेत डावीकडे विष्णूची व उजवीकडे अग्नीची पूजा करावी वीरभद्र गणपती अष्टसिद्धी अष्टभैरव अष्ट व सप्ता वरण पूजा आधी शंकराचे ध्यान करावे मग सर्व यथाक्रम अर्पण करून त्यांची मनोभावी पूजा करावी त्याचे स्तवन करावे म्हणावे हे गौरीनाथा हे उमार मना तुझा जे जयकार असतो तू अत्यंत निर्मळ आहेस सोज्वळ आहेस कोटी चंद्राप्रमाणे शीतल आहेस सर्वार्थाने परिपूर्ण व सनातन ब्रह्म आहेस मी तुला नमस्कार करतो

देवासुरांचा अधिकार असतो म्हणून शिवपूजेचा तीर्थ प्रसाद कोणालाही देऊ नये तसे केल्याने शंभर ब्राह्मणाच्या हत्येचे पातक लागते शिवपूजेची सामग्री व साहित्य यांची कधीही चोरी करू नये हे तर महापाप आहे शंकर स्वतः महान त्यागी आहे त्यांच्या सेवेसाठी पूजेसाठी स्वकष्ट अर्जित धन मिसावे स्वतः परिश्रम घ्यावे ही गुरुवचने ध्यानी धरून श्री ती दोन्ही मुले अत्यंत आदराने शिवभक्ती करत होती पुढे काही दिवसांनी सूचीव्रत नदीकाठी खेळत असता अचानक शेजारची दरड कोसळली त्या ढिगाऱ्यात सूचीव्रताला द्रव्याने भरलेला एक घट सापडला त्याच्या प्रभावाने त्याचे दारिद्र्य नाहीसे झाले ते दोन्ही कुमार नित्यनियमाने शिवध्यान व शिवपूजन करीत असत आता त्या दोघांनी तारुण्यात प्रवेश केला होता एक दिवस अरण्यातून हिंडताना त्यांना गंधर्व कन्या दिसल्या धर्मगुप्ताला अंशुमती नावाची गंधर्व कन्या आवडली ती कोद्रवी नावाच्या गंधर्व राजाची कन्या होती तो तिच्यावर मोहित झाला एकदा गंधर्व राजाने आपली कन्या कोणास देऊ असे शंकराला विचारले असता संभोनी पृथ्वीवरील माझ्या धर्मगुप्ताला कन्या दे असे सांगितले होते संभोचे ते वचन असे खरे होऊन पाहत होते धर्मगुप्त धर्मगुप्त गंधर्व कन्याच्या जवळ गेला त्याचे रूप पाहून अंशुमती त्यांच्यावर मोहित झाली तिने आपल्या सख्यांना दूर पाठवले आणि राजपुत्राला भीतीने जवळ बोलावले त्याच्या गळ्यात स्वतःच्या गळ्यातली मोत्याची माळ घालून आता मी काया वाचा मने तुझी पत्नी झाली आहे असे म्हणून त्याच्या चरणी मस्तक ठेवले धर्मगुप्ताने अंशुमतीला स्वतःची ओळख सांगून तिचे वडील हा विवाह प्रस्ताव स्वीकारतात स्वीकारतील का नाही असा प्रश्न केला तेव्हा तिने आपल्या पित्याची संमती घेऊन तीन दिवसानंतर त्याच वनात ती आपल्या पित्यासह येणार असल्याचे सांगितले अंशुमतीने गंधर्व लोकी आपल्या पित्याला आपले मनोगत सांगतात कोद्रवीन गंधर्वाला आनंद झाला घरी गेल्यावर सर्व वृत्तांत धर्मगुप्ताने आपल्या आईला सांगितला तेव्हा ती म्हणाली शिवभजनाने मनुष्याचा खरोखर उद्धार होतो त्याचे हे पर कल्याण होते तुम्ही भक्तिभावाने प्रदोष व्रत केले त्याचे पुण्यफळ आहे तीन दिवसांनी कोद्रवीन गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह धर्मगुप्त बरोबर करून दिला विवाह सोहळ्यात गंधर्व राजाने उमेला स्वर्गातील दिव्य दिल्या जामात धर्मगुप्ताला भरपूर वैभव दिले पुढे काही दिवसांनी धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या चतुरंग सेनेसह विदर्भावर स्वारी करून आपले राज्य परत मिळवले त्याने आपली पत्नी माता बंधू यांच्यासह पुष्कळ वर्ष उत्तम राज्यकारभार केला सुचिव्रताला युवराजपद दिले चांडेंगे गुरूंचा थोर सन्मान करून त्यांना प्रदक्षिणा दक्षिणा म्हणून अपार धन दैव दौलत दिले दिव्य रत्न आभूषणे वस्त्रे दिली त्याने सर्व प्रजाजनांना सुखी केले पुढे कालांतराने त्याने आपल्या पुत्राला सुदतला राज्याभिषेक केला व तपश्चर्यासाठी वनात निघून गेला तेथे शंकराचे अवरात्र ध्यान करू लागला त्याच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या शिवाने विमान पाठवून त्याला त्याच्या पत्नीला मातेला व बंधूला शिवलोकी नेले आणि त्यांच्यावर कृपा केली त्यांची अक्षयपदे स्थापना केली सुत म्हणाले हे धर्मगुप्ताचे आख्यान जे श्रवण करतील सद्भावनाने पठन करतील लिहितील वाचतील ऐकतील याचे रक्षण करतील आणि त्याला अनुमोदन देतील त्याचे सर्व पातके नष्ट होतील त्यांना सर्वत्र विजय व यश मिळेल त्याचे कर्ज फिटेल घरात धनधान्याची वृत्ती होईल संपन्नता येईल स्वतः शंकर त्यांचे रक्षण करेल प्रदोष महिमा अत्यंत अद्भुत आहे त्या ग्रंथातील प्रदोष व्रताचे मातम्य ऐकून जे या व्रताचे यथाविधी आचरण करतील त्यांना दुःख दारिद्र्य अपमृतूचे भय राहणार नाही कृपेने त्यांचे कल्याण होईल हे त्रिवार सदैव बरोबर राहील आणि त्यांना शिवत प्राप्त होईल श्री तांब सदार शिवन स्तुते फलस्पुती या अध्यायाच्या पटनाने व प्रदोषवर्त केल्याने सहा महिन्यात गट वैभव परत मिळेल हरवलेली व्यक्ती पुन्हा मिळेल हा आहे शिवलीला अमृत कथासार